नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, शिक्षक भरती प्रक्रियेतील महत्त्वपूर्ण असणारी परीक्षा म्हणजेच अभियोग्यता चाचणी या परीक्षेचा नुकताच आजचा तिसरा दिवस संपन्न होत आहे. यामध्ये आपण वेगवेगळ्या विद्यार्थ्यांच्या आज जे काही एक्झाममध्ये जे काही अनुभव आलेला आहे तो आपण यामध्ये वेगवेगळ्या विद्यार्थ्यांकडून त्यांची माहिती तर जाणून घेणारच आहोत. मागच्या 2 दिवसामध्ये आपण बऱ्याचशा विद्यार्थ्यांकडून त्यांच्या लाईव्ह प्रतिक्रिया जाणून घेण्याचा प्रयत्न केला की ज्यामध्ये विद्यार्थ्यांना कशा पद्धतीने एक्झामला प्रश्न आले होते, त्याची काठिण्य पातळी कशी होती, वेगवेगळ्या विषयाचे कशा पद्धतीने मार्क आले होते, याची डिटेलमध्ये आपण सर्वांची माहिती या चॅनलवरती नक्कीच विद्यार्थ्यांना त्या गोष्टी फायदेशीर ठरत आहेत, लाभदायक ठरत आहेत आणि विद्यार्थ्यांना इथून पुढे ज्या काही एक्झाम आहेत त्यांच्या दृष्टीने त्यांना नक्कीच या संपूर्ण अशा लाईव्ह विश्लेषणाचा की जो आपण प्रत्यक्षात हडपसर जवळील असणारे जे आपले TCSचं आयॉन झोन सेंटर यामध्ये आपण दररोज जशी एक्झाम स्टार्ट झाली तर तेव्हापासून आपण हे सेशनचं आयोजन केलेले आहे. नक्कीच विद्यार्थ्यांना चला घेऊयात विद्यार्थ्यांच्या प्रतिक्रिया. नुकतेच एक्झाम सेंटरवरून एक सर आलेले आहेत, त्यांच्या आपण प्रतिक्रिया जाणूया. सर, तुमचा अनुभव कसा होता एक्झामच्या दृष्टिकोनातून?
आजचा जो पेपर होता तर आजच्या पेपरमध्ये मोस्टली मॅथ रिजनिंगचे जे काही क्वेश्चन होते बऱ्यापैकी टफ होते, सोडवण्यासाठी थोडा वेळ लागत होता, पण सुटत सगळे होते.
बर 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 बर
सरासरी जर विचार केला तर आजचा जो पेपर आहे तर म्हणजे एकदम आपण अवघड पण म्हणू शकत नाही आणि एकदम आपण सोपा पण म्हणू शकत नाही.
बर
बऱ्यापैकी स्कोर येऊ शकतो विद्यार्थ्यांना.
म्हणजे जर आपण पहिल्या प्रश्नामध्ये जे आपण सोडवतो ते बैठक व्यवस्था असू देत किंवा जर त्याच्यामध्ये वेळ जर जात असेल तर त्याचा परिणाम पुढच्या प्रश्नांवरती होतोय का?
सो डेफिनेटली पुढच्या प्रश्नावर होतोय. वेळ कंझ्युमिंग आहे, खूप जास्त वेळ त्याच्यात जातोय.
कंझ्युमिंग
मॅथ रिजनिंगचा खूप जास्त म्हणजे त्याच्यामध्ये खूप जास्त टाइम आपण गेल्यामुळं पुढचे प्रश्न अटेम्प्ट करायला बी प्रॉब्लेम होतो.
म्हणजे कमी कालावधीत टॅकल करता आलं पाहिजे थोडक्यात प्रश्न.
हा, म्हणजे ॲक्युरेसी आणि स्पीड ह्या दोन गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत.
स्पीड, अगदी बरोबर,
ज्यांनी जास्त प्रॅक्टिस केली त्याला खूप चांगल्या पद्धतीने पेपर सोडवता येऊ शकतो.
अगदी बरोबर, अगदी बरोबर. मराठी असेल, इंग्रजी असेल, मानसशास्त्र या विषयाची काठिण्य पातळी कशी होती?
मराठी आणि इंग्रजीची काठिण्य पातळी म्हणजे मध्यम होती.
बर
रेझनिंग आणि मॅथमॅटिक्स जे होते त्याची काठिण्य पातळी पण एक ॲव्हरेज धरले तरी चालेल, पण रेझनिंगची थोडी जास्त अवघड प्रश्न होते समजा.
बर. आणि काही सोपे प्रश्न होते त्याच्यामध्ये भरपूर.
हा, सोपे बी भरपूर प्रश्न होते.
म्हणजे विद्यार्थ्यांना सांगायचं एकच आहे की प्रश्न तसे खूप सोपे सुद्धा आहेत त्याच्यामध्ये, फक्त त्या तुमच्यापर्यंत ते पोहोचणं गरजेचं आहे.
हो हां
कमी कालावधीमध्ये बरेचसे प्रश्न टॅकल करणं जमलं पाहिजे, नक्कीच त्यांच्यासाठी फायदेशीर ठरेल.
हो,
सर, तुमचं मनोगत व्यक्त केलं, खूप साऱ्या शुभेच्छा. तुमचं शिक्षक बनण्याचं स्वप्न पूर्ण व्हावं. Infinity Spardha Pariksha Academy तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा. Thank you.
धन्यवाद सर, thank you.
हे आलेले आहेत एक्झाम सेंटरवरून, त्यांचा आजचा अनुभव कसा होता तो आपण पाहूयात.
खूप छान होता पेपर, खूप सोपा, फक्त टाइम मॅनेजमेंट.
हा, टाइम मॅनेजमेंट अगदी म्हणजे मागे झालेले जसे आपले सेशन झाले अगदी त्याच पद्धतीने टाइमचा हा सगळ्यात. आता मला सांगा, तुम्हाला मॅथ रिझनिंगचे प्रश्न कशा पद्धतीचे होते?
सिटिंग अरेंजमेंट होतो, सर्कल आणि लिनियरमध्ये होतो.
सिटिंग अरेंजमेंट होते. हो हो.
बाकी सगळे सोपेच होते म्हणजे.
मग इथून मागे जसा पॅटर्न होता मागे 2 दिवसामध्ये अगदी तोच पॅटर्न होता की कुठला एखादा नवीन चॅप्टर त्यामध्ये ऍड झाला होता?
हो, सेम सेम. नाही नाही नाही, काहीच नाही.
तोच तोच, फक्त आपल्याला तो पूर्ण कव्हर करणं कालावधी हेच महत्वाचं टाइम.
अगदी अगदी, फक्त टाइम मॅनेजमेंट जमलं की.
बाकी मराठी असेल, इंग्रजी असेल, मानसशास्त्र याचे प्रश्न तुम्हाला त्याची काठिण्य पातळी कशी होती?
ती पण खूप सोपे होते, एकदम सोपे.
सोपे होते, फक्त ते आपल्या नजरेखालून येणं गरजेचं होतं, आपण ते तिथपर्यंत पोहोचणं गरजेचं होतं.
हा हा, अगदी अगदी, बरोबर बरोबर.
अगदी हेच ना? अगदी मॅडमनी त्यांच्या छान अशा प्रतिक्रिया. तुम्हाला Infinity Spardha Pariksha Academy तुमच्या शिक्षक बनण्याचं स्वप्न पूर्ण व्हावं ही सदिच्छा आमच्याकडून.
Thank you.
पाल्य आहेत की ज्यांच्या मिसेस आता आपल्या एक्झाम सेंटरमध्ये आहेत, त्यांच्या एक लाईव्ह प्रतिक्रिया घेऊयात, त्यांचं मत जाणून घेऊयात, एक्झाम संदर्भात कशा पद्धतीने कंडक्ट केली जात आहे त्यांची लाईव्ह प्रतिक्रिया घेऊयात. सर बोला, आपल्याला काय मत आहे या एक्झाम संदर्भात?
नमस्कार सर. प्रथमतः सगळ्या शिक्षकांना, भावी शिक्षकांना मी शुभेच्छा देतो की जशी परीक्षा आहे ती आनंदाने प्रवेश घ्यावा आणि आनंदाने ती पार पाडावी.
हां,
परंतु याच्यामध्ये एक चांगल्या प्रकारे सांगण्यात येत आहे की आनंद तेवढाच आहे की परीक्षा होत आहे आणि भावी शिक्षक पण बनणार आहेत, पण शासन किती लवकर ही प्रक्रिया पार पडते याच्यामध्ये शंका आहे आणि मोठ्या प्रमाणात जागा शासनाने रिक्त कराव्यात, मोकळे झालेल्या जागा भरण्यात याव्यात आणि भरल्यानंतर जे बेरोजगार आपले भावी शिक्षक आहेत त्यांना नोकरी देण्यात यावी, तेवढाच आनंद आम्हाला या शासनाकडनं आहे.
अगदी बरोबर. हो, पार पाडते. अगदी बरोबर, अगदी बरोबर. हां, अगदी बरोबर, अगदी बरोबर. हो, अगदी खूप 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 सर तुम्ही माहिती छान दिली. तुमची या भरती प्रक्रियेतील असणारी आत्मीयता दिसून येते. नक्कीच तुमच्या ज्या भावना आहेत त्या विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचत आहेत. नक्कीच शासनही कटिबद्ध असेल इथून पुढची कारवाई अगदी वेळेमध्ये संपन्न करणार. खूप खूप धन्यवाद सर.
कारण लहान मुलं आम्ही घेऊन सध्या रस्त्यावरती आहोत आणि आमची मिसेस आहेत किंवा बहीण आहेत त्या आतमध्ये परीक्षा देत आहेत, तर आनंद पण तेवढाच होत आहे.
हो,
परंतु शासनाला माझी कळकळीची विनंती आहे, BJP सरकार आहे ते नक्कीच हे करेल, तर लवकरात लवकर ही मोठी भरती, 24,000 जागांची भरती, रिक्त जागा आहेत, बिंदू नामावलीचा घोळ आहे, परंतु या घोळ जो आहे तो क्लिअर करावा, ही भरतीमध्ये जे अडथळे आहेत ते क्लिअर करावे आणि लवकरात लवकर भरती क्लिअर करावा.
संपन्न व्हावी. हो, ठीक आहे. खूप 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 अगदी खूप मनापासून माहिती आपण सांगितली. खरंच चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा.
Thank you sir.
धन्यवाद. आलेले आहेत एक्झाम सेंटरवरून, त्यांच्याही प्रतिक्रिया जाणून घेऊयात. त्यांचा अनुभव कसा होता सर सांगाल?
अनुभव तसा माझ्या सब्जेक्टनुसार खूप वाईट आहे,
सर आपला सब्जेक्ट कोणता होता?
कारण माझा ड्रॉइंग सब्जेक्ट आहे.
बर
माझं ड्रॉइंगमध्ये क्वालिफिकेशन झालेलं आहे 6 वर्षाचं.
बर बर
आणि ज्या वेळेस आम्ही ड्रॉइंगमध्ये म्हणजे ह्या क्वालिफिकेशन घेत असतो ते 10वीनंतर आम्ही यात एंट्री करतो, म्हणजे आर्ट फील्डमध्ये.
बर बर बर
तर 10वीनंतर आम्ही त्यानंतर 6-7 वर्ष आम्ही फक्त ड्रॉइंगच शिकत असतो.
बर बर
त्याला आम्हाला अदर सब्जेक्टचं काही नॉलेज नसतं, म्हणजे कुठला सब्जेक्ट आमच्या आणि तो क्रायटेरिया आम्हाला लागू केलाय, म्हणजे तो फारच विरोधी आहे,
बर. म्हणजे ह्या एक्झाम मधून तुम्हाला अनुभव काय आला की थोडक्यात, म्हणजे तुम्हाला असं म्हणणं आहे की हे IBPS तुमच्यासाठी खूपच
आमच्यासाठी घातकच आहे. आणि ह्या निष्कर्षावरून आर्ट टीचर ठरू शकत नाही, कारण
बर बर. मग सरांचं याबाबत असं मत आहे की
आम्ही ॲज अ प्रॅक्टिकली प्रत्येक गोष्टी हे करतो, त्यामुळं प्रॅक्टिकली आम्हाला एक्झाम असावी.
बर,
आणि हे सब्जेक्ट आमचे नाहीत आणि हे सब्जेक्ट वरून ड्रॉइंग टीचर ठरतच नाही.
बरोबर. अगदी सरांची एक त्यांचं मनोगत अगदी मनमोकळेपणाने सांगितले. सर, नक्कीच तुमचं ड्रॉइंग टीचर बनण्याचं स्वप्न पूर्ण व्हावं हीच Infinity Spardha Pariksha Academy यांच्याकडून खूप साऱ्या शुभेच्छा. Thank you sir.